मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्यासाठी नंदुरबारमध्ये शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार कार्यालयात महिलांची दररोज गर्दी होतीये. फॉर्म भरून घेण्यासाठी प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. पात्र लाभार्थी खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होणार आहेत. सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना असल्यानं फॉर्म भरून घेण्यासाठी शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार कार्यालयात मोफत फॉर्म भरून घेण्यासाठी दररोज महिलांची गर्दी उसळतीये. सकाळी आठ वाजल्यापासून महिला फॉर्म भरण्यासाठी येत आहेत. दिवसभरातून काही हजारांवर फॉर्म्स भरून घेण्यात येत आहेत. यावेळी उपस्थित महिलांना चहापानाचं देखील वाटप करण्यात येत आहे. नंदुरबार शहरासह ग्रामीण भागातील महिला दररोज या ठिकाणी हजेरी लावताना दिसून येत आहेत. दरम्यान या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा असं आवाहन शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी यांच्याकडून करण्यात आलं आहे.
आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या सेना भवन व आमदार कार्यालयाला मुख्यमंत्री साहेबांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे त्याचे निशुल्क फॉर्म आपण भरतो आहोत. साहेबांच्या आदेशाप्रमाणे नंदुरबार जिल्ह्यामध्ये जेवढ्याही महिला असतील ज्यांना या योजनेचा लाभ भेटणार असेल त्यांनी आमदार कार्यालयावरती यायचं आहे. त्यांचा फॉर्म भरण्याची प्रक्रिया ऑनलाईन फॉर्म आपण भरून देतो आणि निशुल्क सर्व लाभार्थींना त्या फॉर्म भरण्याची सुविधा आपण पुरवतो आहे. महाराष्ट्र शासनाने महायुती सरकारने अनेक लोककल्याणकारी योजनेची घोषणा आजच्या या बजेटमध्ये केली आहे. मग शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा असो, सात हॉर्स पॉवरच्या मोटरीपर्यंत वीज पुरवठा मोफत शेतकऱ्याला दिला जाणार आहे. दिवसा त्यांना वीज पुरवठा केला जाणार आहे. त्याच्यानंतर युवकांना स्टायपेंडचा विषय असो किंवा मग महिलांना तीन सिलेंडर वर्षाला फ्री देण्याचं संकल्प या महायुती सरकारने केला आहे. माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब हे सामान्य माणसाचे मुख्यमंत्री आहेत. जमिनीवरती पाय असलेला माणूस जेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री असतो तेव्हा निर्णयही जमिनीवरच्या कार्यकर्त्याचेच होत्यात, सामान्य माणसाचेच होत्यात. त्यांच्याच पावलावरती पाव ठेवून आम्हीही सर्व नंदुरबारकरांसाठी आमदार कार्यालय सेना भवन येथे मोफत लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून देत आहोत. कागदामध्ये काही त्रुटी असतील तेही आमची माणसं पूर्ण करता आहेत. कुठेही तहसील कार्यालयामध्ये कुठेही त्यांना अडचणी येत असेल तरी आमची माणसं त्या सोडवण्यामध्ये त्यांची मदत करतायत. आणि तुम्ही बघत असाल दोन दिवसापासून अत्यंत चांगला रिस्पॉन्स या योजनेला पूर्ण महाराष्ट्रभरातनं भेटतोय आणि तसंच नंदुरबारमध्येही पाहायला भेटतंय. आणि हे काम आम्ही जोपर्यंत तळागाळातल्या लाभार्थीपर्यंत ही योजना पोचली जात नाही, एकही माणूस आम्ही सोडणार नाही. त्याला महिनाभर लागो, दीड महिना लागो, ही मोफत सेवा आमदार कार्यालयावरती चालूच राहील एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.